नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. Bharti Hexacom. Bharti हेक्झाकॉमने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. Bharti Hexacom ही एअरटेलची सबसिडरी कंपनी आहे. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. तिमाहीत कंपनीचा नफा वाढून 511.2 कोटी रुपये झाला आहे. तिमाही आधारावर कंपनीच्या नफ्यात 129.65% वाढ झाली आहे. मार्च 2024ला संपलेल्या तिमाहीत कंपनीचा नफा 222.6 कोटी रुपये होता, तर वार्षिक आधारावर कंपनीच्या नफ्यात 101.90% इतकी वाढ झाली. एका वर्षापूर्वी ह्या तिमाहीत कंपनीला 253.2 कोटी रुपयांचा नफा झाला होता. कंपनीचे उत्पन्न 13.6% वाढून 1910.6 कोटी रुपये झाले. सोमवारी Bharti हेक्झाकॉमचा शेअर 3.24% घसरणीसह 1111.20 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Bharti Airtel. Bharti Airtel कंपनीचा नफा दुपटीने वाढून 4160 कोटी रुपये झालाय, तर कंपनीचे उत्पन्न तिमाही दर तिमाही आधारावर 37,599.1 कोटी रुपयांवरून 38,506.4 कोटी रुपये झाले. सोमवारी भारती एअरटेलचा शेअर 1.66% घसरणीसह 1469 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Tata Chemicals. Tata Chemicals कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचा नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. या कालावधीत कंपनीचा नफा 190 कोटी रुपयांवर आलाय, जो एका वर्षापूर्वी ह्या तिमाहीमध्ये 587 कोटी रुपये इतका होता. कंपनीच्या नफ्यात ही घसरण 67.6% इतकी आहे, तर कंपनीचे उत्पन्न 4218 कोटी रुपयांवरून 3789 कोटी रुपयांवर वार्षिक 10% घसरले. सोमवारी टाटा केमिकल्सचा शेअर 3.50% घसरणीसह 1049 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सोमवारी टाटा केमिकल्सचा शेअर 3.50% घसरणीसह 1049 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. BEML. BEMLने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. जून अखेर संपलेल्या तिमाहीत कंपनीचा तोटा कमी झालाय. पहिल्या तिमाहीत कंपनीचा तोटा 70.5 कोटींवर आलाय, जो एका वर्षापूर्वी ह्या तिमाहीमध्ये 75 कोटी रुपये इतका होता. तर कंपनीचे उत्पन्न वर्षानुवर्षे 10% वाढून 634.1 कोटी झाले, जे एका वर्षापूर्वी ह्या तिमाहीत 576.9 कोटी रुपये इतके होते. सोमवारी BEMLचा शेअर 5.91% घसरणीसह 4176.60 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Motherson Sumi Wiring. Motherson Sumi Wiring कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 21% वाढून 123 कोटी रुपयांवरून 148.9 कोटी रुपये झालाय, तर कंपनीचे उत्पन्न 16.7% वाढून 1871.8 कोटी रुपयांवरून 2184.8 कोटी रुपये इतके झाले.
सोमवारी मदरसन सुमी वायरिंगचा शेअर 4.14% घसरणीसह 70 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Schneider Electric. Schneider इलेक्ट्रिकने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 39% वाढून 34.9 कोटी रुपयांवरून 48.5 कोटी रुपये झाला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 19.7% वाढून 495.3 कोटी रुपयांवरून 592.9 कोटी रुपये झाले. सोमवारी Schneider Electric चा शेअर 3.30% घसरणीसह 196.78 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Biocon. Biocon या फार्मास्युटिकल कंपनीने माहिती दिली आहे की त्यांच्या विशाखापट्टणम युनिटला USFDAकडून EIR म्हणजेच एस्टॅब्लिशमेंट इन्स्पेक्शन रिपोर्ट प्राप्त झाला आहे. Biocon कंपनीचा शेअर सोमवारी 5.12% घसरणीसह 337.85 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. हॅपीएस्ट माइंड्स. हॅपीएस्ट माइंड कंपनीच्या बोर्डाने NCDद्वारे 2500 कोटी रुपये उभारण्यास मान्यता दिली आहे. सोमवारी हॅपीएस्ट माइंडचा शेअर 3.96% घसरणीसह 774.10 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Lupin. Lupin फार्मास्युटिकल कंपनीला महाराष्ट्र GST प्राधिकरणाकडून 672.4 कोटी रुपयांचा कर आणि दंड वसूल करण्यासाठी कारणे दाखवा नोटीस प्राप्त झाली. जुलै 2027 ते मार्च 2022 या कालावधीसाठी कंपनीला ही नोटीस मिळाली आहे. सोमवारी ल्युपिनचा शेअर 0.75% घसरणीसह 1946.75 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. V-Mart Retail. V-Mart Retail कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. जून तिमाहीत कंपनीने 12 कोटी रुपयांचा नफा नोंदवला आहे. एका वर्षापूर्वी या तिमाहीत कंपनीला 21.9 कोटी रुपयांचा तोटा झाला होता. तर या कालावधीत कंपनीचे उत्पन्न वार्षिक 678.5 कोटींवरून 786 कोटी रुपयांपर्यंत पोहोचले. सोमवारी V-Mart रिटेलचा शेअर 4.03% घसरणीसह 3275.05 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Deepak nitrite. Deepak nitrite कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 150 कोटी रुपयांवरून 202.5 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे वार्षिक उत्पन्न 1768.3 कोटी रुपयांवरून 2166.8 कोटी रुपयांपर्यंत वाढले. सोमवारी दीपक नायट्रेटचा शेअर 4.55% घसरणीसह 2955 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. BLS internantional. BLS international कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. जूनमध्ये संपलेल्या तिमाहीत कंपनीचा नफा वाढून 71 कोटी रुपयांवरून 120.8 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न वार्षिक 383.5 कोटी रुपयांवरून 492.7 कोटी रुपयांपर्यंत वाढले. कंपनीचा एबिटा 80.2 कोटी रुपयांवरून 133.1 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. तर एबिटा मार्जिन 20.9%वरून 27%पर्यंत वाढले.
सोमवारी BLS internantional कंपनीचा शेअर 7.70% घसरणीसह 350 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ONGC, oil and natural gas corporation. ONGCने पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचे निकाल अपेक्षेपेक्षा कमकुवत लागले. पहिल्या तिमाहीत 9,869.4 कोटी रुपयांवरून 8,938.1 कोटी रुपयांवर घसरलाय. तर कंपनीचे उत्पन्न तिमाही दर तिमाही 34,637 कोटी रुपयांवरून 35,266.4 कोटी रुपये झाले. जून तिमाहीत उत्पन्नाचा अंदाज हा 34,825 कोटी रुपये इतका होता. मात्र जून तिमाहीत कंपनीचा एबिटा वाढून 17,406.7 कोटी रुपयांवरून 18,617.5 कोटी रुपये झाला. तर एबिटा मार्जिन दरवर्षी 50.3 टक्क्यांवरून 52.8 टक्क्यांपर्यंत वाढले. ONGCचा शेअर सोमवारी 6.39% घसरणीसह 309 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ONGCच्या शेअरमध्ये एका वर्षात 78.66% वाढ झाली. KR Rail Engineering Limited. KR Rail Engineering Limited कंपनीच्या संचालक मंडळाची बैठक 13 जुलै रोजी झाली. या बैठकीत शेअर 10 भागांमध्ये स्प्लिट करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. कंपनीच्या शेअरच्या स्प्लिटनंतर स्टॉकची फेस व्हॅल्यू 10 रुपयांवरून 1 रुपयांपर्यंत खाली येईल. मात्र अद्याप कंपनीकडून शेअरच्या स्प्लिटची घोषणा करण्यात आलेली नाही. ही संपूर्ण प्रक्रिया घोषणेपासून 3 महिन्याच्या आत पूर्ण केली जाईल असं कंपनीने म्हटलंय. अदानी ग्रुपचे सर्वेसर्वा श्री गौतम अदानी यांनी त्यांच्या निवृत्तीबाबतचं नियोजन जाहीर केलंय. त्यांनी त्यांच्या निवृत्तीबाबतचं महत्त्वपूर्ण विधान ब्लूमबर्गला दिलेल्या मुलाखतीत जाहीर केलंय. त्यानुसार 2030मध्ये गौतम अदानी अदानी समूहाची सर्व सूत्र त्यांच्या वारसांकडे सोपवणार आहेत. 2030च्या सुरुवातीला या सर्व प्रक्रिया होतील. गौतम अदानी यांचे 2 मुलं आणि 2 पुतणे हे त्यांचे वारस आहेत. करण व जीत ही अदानींची 2 मुलं आणि प्रणव व सागर हे अदानींचे 2 पुतणे या चौघांकडे अदानी समूहाचे हस्तांतरण केले जाईल.